मॉर्निंग, शुभ संध्याकाळ जी हरी सगळ्यांना. काय विषय चालला आहे? आत्ता निघायचं आहे कुंभमेळ्याला. कोण कोण जाणार आहे, कोण कोण येणार आहे कुंभमेळ्याला? बघू कोणाकोणाच्या कमेंट येतात. आत्ता लय दिवसातनं मामा आज लाईव्हला राहिले. कशामुळं माहिती का? कुठं जायचंय कुंभमेळ्याला? आणि आत्ता संध्याकाळचे वाजले आहेत आठ वाजले त्रेचाळीस मिनिटं. तर बघूया आज काय खेंगाट खाऊन सगळी झोपले काय. बरं पाहूया कोण कोण येतंय कोण कोण नाही लाईव्हला. चला, अजिंक्य सावंत दादा हाय, नमस्कार जे हरी, तुम्हाला संध्याकाळच्या शुभेच्छा, संक्रांतीच्या बी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे बापरे, अरे बापरे, दा आदेश शिंदे दादा हाय. चला कुंभमेळा प्रयागराज, ओके. कोण कोण येतंय बघू कमेंटला. काय कमेंट ह्याच्या बाबतीत काहीतरी टाका की बाबा काय कसं आहे काय नाही, काय अडचण येईल का आम्हाला, काय होईल का, बरोबर प्रवास होईल का, तिथे गेल्यावर काय प्रॉब्लेम होईल का आम्हाला, <clears throat> असं काय वाटतं तुम्हाला? अरे बापरे, किती जण येतात मामाच्या लाईव्हला इतक्या जलद सेकंदात. जर किती एक लाईक पर्यंत पहा. बापरे, मला तर कमेंट सुद्धा वाचायला. तुमचा मुलगा भेटला होता आळंदीला शाळेमध्ये. अरे वा, येस तांबे होय का? अजिंक्य सावंत दादा हाय रे बापरे. <laughs> आता कमेंट थोड्या कमी वाचतो, थोडं बोलायचे आपल्याला, तर असू द्या, थोड्या थोड्या वाचू. तर मग आपल्याला जायचं आहे उद्याच्याला संध्याकाळी प्रयागराज कुंभमेळा दोन हजार पंचवीस. तर कसं आहे आता तिथलं आपल्याला आता बरेच आता बघू आता कसं कसं होतंय कसं कसं नाही. धडा तर केलाय पण कसं होतंय आणि कसं नाही आता काय सांगता येतंय तसं, पण बघूया. <laughs> आता कसं आहे, जोड तुम्हाला तर माहिती आहे, जोड असती मामा आणि भाचे. मामा भाचे असल्यानंतर कोणाचं काही टेन्शन आम्ही घेत नाही, बरोबर आहे का नाही? भारी भाऊ एस त्रेचाळीस जे हरी नमस्कार, हॅपी जानेवारी, हॅपी जानेवारी. ओके मामा किती दिवस जाणार आहे? आता काही तसं सांगता येणार नाही, पण धडा तर आम्ही केलाय जायचंय, पण बघू आता काय होतंय काय नाही. तर आता तिथं ही प्रॉब्लेम असा आहे की तिथं चालते हिंदी आणि आपल्याला काय बोलता येत नाही हिंदी. आता कसं काय करावं आणि कसं काय नाही, पण आपल्याला शक्यतो काय करायचं, आपण फक्त आपण काय करायचं, फक्त माहिती द्यायची मराठीमधून म्हणजे लोकांना, बरोबर आहे का नाही? काय चाललंय? मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मामा. कुशाल सायकर, अरे बापरे, तुम्हाला पण. मामीला नाहीत बाई खुश, मला मामालाच देतात मामीला. जे सी बी ऑपरेटर आला भाऊ, भरत भाऊ, अरे वा, जे सी बी ऑपरेटर भाऊ, हा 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 नमस्कार जय हरी. चला चला प्रयागराजला, यू पी उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजला. मग हिंदी शिकायचे ना मामा, आता कसे शिकायचे मग? मला कोण शिकवणार हिंदी? आता आम्ही काय म्हणणार, आता ते हिंदीत बोलले तर बाबा कसं काय बोलावं हिंदीत? ये हम जा रहा है प्रयागराज असंच बोलावं लागेल ना. मग उधर जाके वो साधू को बोलने का, तुम किधर झोपते हैं, झोपते हैं क्या सोते हैं? हा सोते हैं, दमा दमाने ध्यानात येणार. पण ते साधू तवर जायचा निघून आम्ही विचारिस तर. <laughs> अरे बापरे, काय रे रेखाताई नमस्कार तुम्हाला. मामा तुम्ही पण कुंभमेळ्यासाठी जाणार आहे का? हो, आम्ही पण जाणार आहे. आम्ही तिघच जण जाणार आहे कुंभमेळ्याला. तर भाचे मामा आणि दीपकराव आम्ही तिघजण जाणार आहे. तर आम्हाला तिकीट भेटले तात्काळ, सध्या तात्काळचं तिकीट आम्हाला मिळालेलं आहे. पण आम्हाला वाटतंय बाबा कुंभमेळ्यात तिथे गेल्यानंतर गर्दी तर इतकी, आता आपण समजा ऐकू नये. मी दोन हजार बाराला त्र्यंबकेश्वरला नाशिकला कुंभमेळा होता त्यावेळेस गेलतो, पण त्यावेळेस काय आपलं व्हिडिओ व्हिडिओ काय नव्हतं. मग त्यावेळेस बी सिस्टीम अशी होती, चार आंघोळ्या असते ती, आणि चार आंघोळ्याला साधूवरती एक किलोमीटर आंघोळ करते ती, आणि आपण खाली तीन किलोमीटर आंघोळ करायचं. चाळीस कोटी, हा आता चाळीस कोटी पब्लिक येणार आहे म्हटल्यानंतर आता काय कसलं साधू नागा साधू, अजून कसलं कसलं साधू, त्यांच्या जादू कसल्या आहेत, काय कसलं आहे, कमीत कमी बघायचं भेटन ना, म्हणजे तुम्हाला पण बघाय भेटन आणि आम्हाला पण बघाय भेटन, बरोबर आहे का नाही? हा रेखाताई, मग मराठी असले ना मग तर उलट चांगलं आहे ना. पण आम्हाला तर टेन्शन आलं की बाबा आता करायचं काय नेमकं. मराठी तर आपल्याला हिंदी तर येत नाही आणि मराठीत तर अं, कसं बोलायचं एखाद्या काय करावं आता बघू आता तिथे गेल्याशिवाय कसं तरी ॲडजस्ट होईलच की. होय अजिंक्य दादा, होईन का नाही ॲडजस्ट बघा आता. पण आता कसं होतंय माहिती आहे का, आता कसं काय होईन कसं काय नाही आता काय माहिती हो का, जसं होईन तसं आता केलाय दडा. दडा करायचा म्हणजे काय आहे माहिती का, आपण तर आता कसं वारी करतो, आपल्या वारीत वेगळं राहतं. आता तिथं खायची काय अडचण नाही. समजा मी मागच्या वेळेस त्या बा दोन हजार बाराला गेलतो नाशिकला, तर तिथं नाही काय अडचण खायची बरं का, पाची पकवान असतं खायला. आणि हिथं पण तसंच आहे, पण ती काय आता तिथं गेल्यानंतर कोण ते आपाट ती नाशिकला इतकं भयानक साधू नव्हते आले, पण ती प्रयागराजला लईच बेकार साधू असं म्हणतात, नागा साधू किंवा ती असं हातावर जाळ करते ती बस म्हणजे न बिगर. भरपूर मराठी गेले आहेत, मी टी व्हीवर पाहिले आहे. अरे वा, एका आहे महाराष्ट्रामधून भरपूर लोक गेले आहेत, मग काही टेन्शन नाही, मग काय नाही अडचण. मग काय आपल्या मराठी माणसाला पण ऐका ना रेखाताई, मराठी माणसाचं कसं तिथलं जास्त मराठी पण साधू असणार आहेत, पण तिकडल्या साधूचं ते आता ती काय नाव आहे त्यांचं, ती चार साधू आहेत, त्यांच्यातला एक साधू आपण तर पाहिलेला आहे, पण त्याचं कसं होतं ते बघितल्याशिवाय. मामा पण तेथे खूप गर्दी आहे. आदेश दादा आहे, पण आता कसं होतंय माहिती का, आता कसं गेल्याशिवाय तर कळणार नाही ना. आज काय मामाच्या लाईव्हला येई नाहीत का सगळ्यांनी खेंगाट खाल्यामुळं जाम झाली काय? सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता उद्या संध्याकाळी आम्ही आम्हाला तिकीट बसलं, तुम्हाला सांगतो, उद्या संध्याकाळी आम्ही बाराच्या पुढं आम्हाला तिकीट गाडी निघणार आहे, तर उद्या संध्याकाळी जावं लागणार आहे. गावरान जेवण. मामा काय चाललंय? काय नाही, सकाळी ब आज दिवसभर थोडंसं काम राहिलेलं केलं, आता निघालो आम्ही प्रयागराजला. चला मग बघत राहा, मग मामाचं काय थोडं फार असतं व्हिडिओ बिडिओ टाकीनच की काय त्याला असतं, तर कसं काय तीन नद्याचा संगम आहे, गंगा यमुना सरस्वती. तर बघू <clears throat> कसं काय होतंय. पण आता तिथं जरा थोडं <clears throat> कठीणच वाटतंय. आणि काय झालंय, दाढी हटकून नाही करायची, कारण तिथं साधू लोकांना दाढ्या जास्त असतात, आपण बी त्यांच्यात मिसळायचो. बघू तर खरंच जुळलं तर प्रयत्न करू. आणि ते कसं होतं आता तिथं हिंदी झालंय, ही आपल्याला काय हिंदी जुळणार नाही, पण तरी पण प्रयत्न करू. काय रडत पडत का व्हायना आपण बोलावं लागेल थोडी थोडी, अशी काय तशी काय, पण शक्यतो तसं नाही. जास्त बोलण्याचा आपण मराठीतच प्रयत्न करणार की बाबा फक्त आपण काय म्हणणार की बाबा हे साधू, हे नदी, हे म असं हे तसं, म्हणजे काय परिस्थिती, ती राहत्यात कुठं, झोपत्यात कशी, त्यांचं ती कसं असतं ठिकाण राहायचं, जेवणाचं, हे असंच दावायचं आपल्याला, दुसरं काय आहे त्यात. म्हणजे आता स्वस आता हे मोबाईलमधनं तर सगळ्यांना बघायला भेटतेच की, त्यात काय वांदच नाही. आता वारी, माऊलीची वारी, तुकाराम महाराजाची पालखीची वारी, ही सगळ्या वारी आता पालखीचं लोकांना बघायला भेटतंच की. पण कसं होतं आपल्या लोकांचं आपल्याला बघायला व्हिडिओ जरा व्यवस्थित भारी वाटतं. आता फोन कोणाचा आला मध्येच वायफायद्वारे.
एक मिनिट, फोन आला कोणाचा तरी. असू द्या, थोडा रेंजचा प्रॉब्लेम झाला. आ, आ, काय म्हणता, दोन महिने फक्त. आता किती दिवस जातात कसं काही सांगता येत नाही. चार आंघोळ्या असतात ही ना. तर मामा काय चाललंय, तुम्ही येताय ना अयोध्या काशी? अ, तुम्ही गेलेत का काय अयोध्या काशीला? गावरान जीवन बाचे नाही, मराठी बोलते तरी चाल चालले, फक्त तेथे मेळावा दाखवा. हा ती <clears throat> आता आपल्याला कसं थोडंसं आता ते उद्याच्याला काय झालंय, थोडं गळ्यातलं एक अं, ही बनवायचं राहिलंय, ती एक बनवायची आपल्याला, म्हणजे अं, बरं असतं, म्हणजे आयडेंटिटी कसं थोडं प्रॉब्लेम होऊ नये, कुठं काय प्रॉब्लेम होऊ नये बाबा. आपण कसं को साधू लोक भयानक असतात. टाकला मामा मंत्र तर जायचा मामा बिमा जळून.
काय ब?
मोबाईल कुठे आहे तुझा?
बाहेर मी बघते की.
आणखी शुभेच्छा दे की.
का? देते की.
अगं अंधारात नको, इकडे ये. सक्रातीच्या शुभेच्छा दे की लागा. नुसतीच नाटकं करते.
दिस नाही की ना.
हा आता इकडे बस म्हणलं, हे एक इथं.
बा बांगड्या भरायच्या त्यामुळे थांबली.
कुणाच्या?
एक जण येणार.
हा येऊ दे की मग, शुभेच्छा तर दे सक्रातीच्या.
हम्म सगळ्यांना शुभेच्छा संक्रांतीच्या. अजून संक्रांती यायची. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका आणि आमच्यावर भांडू नका.
अगं भैया, बघ आमची बायडी कशी नाटकं करते.
हे का नाही?
हा अजून काय म्हणते?
कसे अशी नाटकं असतात का ह्याला?
मग काय म्हणते अजून?
मग काय, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आणि हातात काय भरलंय दावलं नाही. असं दोन्ही हात करून दाव की, जवळ दाव की.
चुडे पाटले.
भरले का तुम्ही असं चुडं पाटले? असं दोन्ही सगळंच उभं करून दाव की. अगं तस चिटकव की एखादा एक. हम्म.
मामाने बघा इतक्या बांगड्या आणल्यात मला, इतक्या भरल्यात.
हा. अहो मामी स्वतःच बांगड्या भरती, पण मला तिला भरावं लागल्या. ती लोकांना भरती.
बघा की. मग आ स्वतःच्या स्वतः येतं का भरायला बांगड्या?
कस काय रे का आमच्या बायडीच्या बांगड्यात बघा बरं. संक्रांतीच्या शुभेच्छा मामा मामी. आमची बायडी स्वतःच बांगडी लोकांना भरती.
हो. लागले.
नाही का चांगलं की कुठं काय नाही ज्या महिन तिकडच टावका निघलाय फक्त राहू दे, चिटकलंय की.
नाही नाही काय लागले.
हा फट मग बरं. स्वतः ती बांगड्या भरती लोकांना आणि तिलाच बांगड्या मला भरावं लागल्या, बघितलं का?
ते बघायला इकडे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीच्या सगळ्यांना एक पुन्हा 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 शुभेच्छा. आणि आता आम्ही कुठं चाललो आहे?
चला, आदेश शिंदे नमस्कार, जय हरी. तुम्हाला संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा.
ती चांगलं बसली.
मामाच्या लाईव्हला, मामा लाईव्हला बरेच दिवसातून आले आहे, तरी मामाला सपोर्ट चांगला मिळत आहे. तरी बी काही अडचण नाही. मामा गेले प्रयागराजला तरी बी व्हिडिओ सगळी बघणार आहे. तर मामा परत फोन करतो म्हण म्हणाला आणि केला नाही. Thank you. कसं होतंय कामामुळं आणि काय झालंय, आठ दिवस बाजार चालल्यात, आठ दिवस. आणि तुम्हाला सांगतो, आठ दिवस असं बाजार चालल्यात की बायडीला मला दिवसातनं एकच टाइम जेवाय भेटतोय. बघा मग इतकं आम्ही जवळजवळ तीस काहीतरी किती ग, आमच्या बायडीनी पस्तीस हजाराच्या नुसत्या संक्रांतीच्या बा बैंगन बांगडी भरली बायांना. बघा मग, बघा कसं असेल. होय बायडी, किती ग भरली तो?
तुम्हीच बेरीज लावली आता काय?
किती जग भरले?
तुम्ही सांगितलं की.
हं?
बांगड्या बसवते अहो.
होय का?
बांगड्या. गौरी आली आमची.
हा, तुम्ही तर रात्रीचा व्हिडिओ बघितलाच असेल. गौरीचा संक्रांतीचं हे आलतं काय ग, वावसा वावसा आलता गौरीचा आमच्या संक्रांतीचा.
हो.
हम्म, काय चाललंय मग? चला प्रयागराज, चलो प्रयागराज. अजिंक्य सावंत, आदेश शिंदे, रेखा, अजिंक्य सावंत मेसेज, रेखा भोसले, अजिंक्य सावंत. चला तर सगळ्यांना संध्याकाळच्या शुभेच्छा. फक्त आजचं लाईव्ह काय घेतलं, आपल्याला फक्त शुभेच्छा द्यायच्या होत्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आज नाही, उद्या द्यायचे तिला.
हा, पण आजच द्यायच्या आपण. आज अगोदर एक दिवस अगोदरच द्यावं लागते ती, आहे का नाही? हॅप्पी भाऊजी दादा, तुम्ही आला तर पांडल व दोन वर या रायाची सोय काय काय तुम्ही आला तर पांडल दोन वर या, राहण्याची सोय करतो मी, पण तिथेच आहे आम्ही ऐंशी जण आलोय. अरे बापरे, कुठं प्रयागराज प्रयागराजला गेले का तुम्ही बाचे? हॅप्पी मकर संक्रांत तुम्हाला, तुम्हाला पण अजिंक्य दादा, हॅप्पी मकर संक्रांत तुम्हाला पण. आदेश शिंदे, मामा रवी दादाचे ड्रोन कॅमेरा घेतला का? ड्रोन कॅमेरा रवी दादानी घेतलाय काय? बघू आपण मग, असला तर ओकेच होईल, कारण अख्खच वर वर्ण धावता येईल ना तेवढं तर शूटिंग. मस्त गावरान दादा.
घालाव की नाही, घालाव की नाही विचार पडलाय.
आता मस्त आहे. जानेवारी. तुम्हाला पण हॅप्पी जानेवारी. बघा काय आणलंय. आहा, बैंगन आणलंय आमच्या बायडीला. अक्षरशः एक हजार दहा रुपयाच्या एवढ्या चारच बांगड्या आल्यात बघा.
हम्म.
किती छान आहेत, किती छान आहेत बघ की बांगड्या.
फक्त तेवढंच आलं आकडे तोंडात.
आमच्या बायडीने बांग बैंगन तर किती भारी भरलंय. बघू आता काय होतंय काय नाही, पर चला असू द्या, बघू कसं काय होतंय काय नाही. चलो प्रयागराज, चलो प्रयागराज. हयो दिवसभर बी आज दमलोय का काय सांगायचे.
ते बांगडा भराय येते ते.
हो, कालच पोचलो आहे प्रयागराजला. खूप थंडी आहे, ब्लँकेट उबदार कपडे घेऊन या.
थोडं थोडं
अरे बापरे, लय थंडी का? बरं तिथं रेंज चालते का जिओची रेंज? कार्ड कोणतं लागतं तिथं प्रयागराजला? अजिंक्य गावात ब्लँकेट न्यावंच लागन, दोन स्वेटर न्यावं लागतील, थंडी जास्त आहे म्हणा. शेतकरी मित्र एन बी ओके, जय हरी. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जॅकेट जॅकेट आणा, जॅकेट पण आणावं लागन का? हातराय पांघरायचं पण लागन काय? अरे बापरे. अजिंक्य सावंत ओके, तुम्हाला पण ओके ओके. संगीता गाव कोणतं आहे? मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अयो संगीताताई तुम्हाला बी जय हरी नमस्कार. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला पण शुभेच्छा. बघा काय आणलंय बघा, ही काय आहे बघा. हा हा संगीताताई बघा ही बैंगन बांगडी. मामा नमस्कार तुम्हाला, बाचे तुम्हाला पण नमस्कार. नाही उत्तराखंड आहे, पहाडी इलाका आहे, धुके खूप आहेत, पुढला माणूस दिसत नाही, दिवस बारा वाजले तरी. अरे बापरे.
मग काय करायचं? येऊ का नको आम्ही? आणि तुम्ही कधी गेला या? काल सकाळी पोचला का? काल पोचला का? मग आम्हाला बोलायचं असतं ना, मग आम्ही नसतो का आलो तुमच्या बरोबर? जेवा कसली जावा, घाबरताय कशाला? <clears throat> असं घाबरायचं म्हणल्यावर कसं काय? अक्काचा नमस्कार. भागवत शिंदे, तुझ्या अक्काचा नमस्कार. अरे का? बर बर, नमस्कार. यू बी आय पासष्ट असं. आमची विमान तीन तास लेट झाले. अरे बापरे, विमानाने गेला काय तुम्ही? नमस्कार नमस्कार दादा, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गौरव मामा, कोण कोण जाणार आहे? आत्ता बघा, मामा बाचे आणि दीपकराव आम्ही तिघच जण जाणार आहे. सकाळी तिकीट काढून आलो आहे आणि रिझर्वेशनचं तात्काळ तिकीट आम्हाला आजचं आजच जायचं होतं आज संध्याकाळी, पण उद्या संध्याकाळचं तिकीट आम्हाला मिळालेलं आहे. बघू तर खरं आता काय होतंय काय नाही, अजून जाईन तवा खरं, अजून तर घरीच या. पण आता थंडी जास्त आहे. गुप्ताई डेअरी फार्म नेवासा, तुमच्या सर्वांचे व्हिडिओ बघतो. अरे वा वा, मस्त, छान वाटलं. मग असू दे, काय होतंय माहिती का, आता आम्ही निघालोय प्रयागराजला, म्हणून आज मकर संक्रांत उद्या बी आहे, मग त्यामुळं म्हणलं सगळ्यांना शुभेच्छा द्यावं आणि तुमच्या सर्वांचे व्हिडिओ बघतो. Okay okay. मग त्यामुळं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला सगळीजण आणि असाच सपोर्ट करा. ओके. आणि मामा बाचे आता आम्ही जाणार आहे प्रयागराजला आणि जरी काय अडचण तर येणार नाही शक्यतो, पण बघू आता कसं होतंय. पण दाडा तर व्हाय नाही, पण जायचंय तर खरं. बघू काय होतंय ती, बघू. तसं काय सांगता येत नाही आता किती दिवस राहीन किती दिवस नाही. तर चला असू द्या सगळ्यांना मग संध्याकाळच्या शुभेच्छा, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या बी शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ताईंना दादांना सगळ्यांना, सगळ्यांनी व्हिडिओ मामाचं बघता एकदम मस्त वाटलं, छान वाटलं. आणि काय झालंय, आज लाईव्हला राहण्याचं कारण एक की बाबा उद्याच्याला आम्ही जाणार आहे प्रयागराजला आणि थोड्याशा शुभेच्छा बी द्यायच्या होत्या, मग त्याच्यामुळं म्हणलं सगळ्यांना सांगू. मामा तुम्ही विसरला आहे, मी कॉल केलेला त्यासाठी तुम्ही नंतर करतो म्हणाला आणि केला नाही. तिळगुळ घ्या गोड गोड बदाम छत्री सांडू नका, आमच्या संग भांडू नका. Okay okay. <laughs> बदाम छत्री भांडू नका. मामा मामींना पण घेऊन जावा मामा. नको नको, मामी घरीच बरे इथं. मामीला कशाला न्यायचंय? आमचीच हवस काय होती आणि काय नाही. आता तिथं कसं होतंय आणि कसं नाही. आता तिथं चालती सगळी हिंदी. आता आपल्याला धड काय कळाना काय व्हायना, आपण बघू कसं होतंय. तर चला असू द्या. नमस्कार जी आहे सगळ्यांना संध्याकाळच्या शुभेच्छा. ओके ठीक. आता कमेंट कोणी टाकू नका. झालं का सगळ्यांचं जेवण? ओके चला चला. आता तात्काळ तिकीट आमचं निघलेलं आहे, आम्हाला भेटलंय. बघू आम्ही आता दोन दिवस राहतोय का, एक आंघोळ करतोय का, चार आंघोळ्या करतोय का, दोन महिने येत नाही का. तिथं जर व्यवस्थित वाटलं तर आम्ही लय नाही पण एक महिना राहणार, आणि नाही वाटलं तर मग चार पाच दिवसात वापस येणार. पण बघू तिथलं नियोजन कसं आहे, तिथं मोबाईलची रेंज कशी, काय कसं आहे, काय करावं लागतंय, व्हिडिओ काढायचं कुठं, जाऊन टाकायचं कुठं, रेंजचा प्रॉब्लेम काय आहे काय नाही, ही तर बघावं लागेल ना पहिलं. मग आता त्याला रिचार्ज कितचा लागतोय, काय होतंय काय, लय अवघड आहे. पण बघू कसं होतंय. चला सगळ्यांच्या आशीर्वादाने चला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, एकामेकाला कोणाला भांडू नका. हां, ही बादशांनी कमेंट टाकली अशी <laughs> बरोबर आहे का नाही? छत्री सांडू नका आणि आमच्या संग कोणी भांडू नका. चला ओके. जेवण झालं का मामा? हो, आज खेंगाट खालेला आहे आणि खेंगाट पण खाल्लं आणि आज मस्त जरा जेवण चांगलं टमटमीत झालं. आणि म्हणलं चला आता थोडा वेळ लाईव्ह घ्यावं, सगळ्यांना सांगावं आणि असू द्या, काय अडचण नाही. मग चला ओके बाय सगळ्यांना. बडे भरल्या का बांगड्या? आमच्या बायडीचं चाललंय बांगड्या भरायचं अजून. तुम्हाला बाहेरचा परिसर जाणवतो थोडासा.
मला ती थोडं बसवते बस.
हम्म कोण कोण आलंय रे?
हो का, मी बसून घेते.
यो गाडीचा आमच्या पसारा कसा चाललाय बांगड्याचा. काय र देवा, किती आता पावणे नऊ वाजल्यात तरी हो का गार लागते. घरात का नाही बसला मग?
आता इथंच मांडलेला
मांडलं इकडे होते.
दिदूबाई कधी आली तू?
काल आली होय. आमच्या दिदुबाईची पहिली संक्रांत आहे बरं का.
हा, तिची पहिली असेल चांगली.
हा, पुण्याची दिदुबाई आली आमची पुण्याची. आता बाया ओळखू बी आहे ना. हं, किती गोरी गोरी झाली या.
बारा नाही नऊ.
दिवसभर घरातच बसून म्हणल्या होय. बरं असू द्या, चला. आता हरभरा आणलाय आमच्या आईने घाट खायला. या सगळेजण टप्पेचे टप्पे घाट आहेत बघा हरभऱ्याच.
ऑनलाईन चाललंय त्यांचं हे.
हम्म. चलो.
बसताना गळ्या बरं झालं का?
गावल्या बाबा, बरं झालं.
मग काय, त्या अगोदर ही का नाही घातली पाठीमागं?
कडली घे का रे? जेवला का रे?
हम्म, ती नाही बा, मोठी असेल हे.
जेवायचं वेळ अजून.
मध्ये असते मोठी मध्ये. पाठीमागं असते, पाठीमागच असते ते.
हम्म गार लागतोय लईन. हम्म, चला असून द्या. हम्म, सगळ्यांना good night, thank you, bye.
सगळ्यांना.
आता कमेंट कोणी टाकू नका.
बसले तर बरं झालं, मधनं उशीर बांगड्या तुम्ही थोडं बसल्या
लकाच कटका व्हाय नाही.
हे मोठे ह्या झाला बारके नाही. हात का नाही तुमचा.